Shree Swami Samarth. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जे लोक पॉझिटिव्ह विचार करणार त्यांनाच लॉ अट्रॅक्शनचा फायदा होणार आहे. ज्यांचा विश्वास आहे आणि श्रद्धा आहे. शंभरमधील एखादाच निगेटिव्ह बोलणारा असतो, पण त्याला त्याचा फायदा होणार नाही. सगळ्यात आधी स्वतःला पॉझिटिव्ह बनवा, स्वतः पॉझिटिव्ह राहा, मगच तुम्हाला येणाऱ्या आपल्या आयुष्यामध्ये बदल पॉझिटिव्ह होणार आहेत. कोणतीही व्यक्ती असेल, उदाहरणार्थ तुम्ही जॉब करताय आणि तिथे तुम्हाला बोलत असेल, तुझे काम व्यवस्थित नाही, कामात चुका खूप होतात, तू ऑफिसमध्ये टिकणार नाही, असे कुणी तुम्हाला बोलत असेल तर प्रचंड मानसिक त्रास होत असेल. तुम्ही स्वतःला बदला. तुम्ही मनामध्ये बोला, म्हणा thank you universe मला जॉब दिल्याबद्दल, thank you universe मला एवढा पगार दिल्याबद्दल, thank you universe मला एवढं पेमेंट दिल्याबद्दल, माझं घर चालत आहे. जर तुम्हाला ऑफिसमधील व्यक्तीकडे लक्ष देत बसाल तर तुम्हाला जॉब सोडावा लागेल. हा जॉब सोडला, दुसरीकडे गेला, तिथे तुम्हाला तेच परत तसेच त्रास देत असेल, मग तुम्हाला असे वाटेल पहिल्या ठिकाणी चांगलं होतं, मग नुकसान फक्त तुमचंच होणार आहे. पॉझिटिव्ह राहा, खूप आयुष्यात प्रगती होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेक्निक शिकत आहोत, अवघड नाही. सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा आपण पॉझिटिव्ह असतो. दहा मिनिटे स्वतःला वेळ द्या, दहा मिनिटे मेडिटेशन करा, म्हणजे श्वास करा, म्हणजे श्वासाच्या ह्याच्यावरती दहा मिनिटे दीर्घ श्वास घ्या. पहिलं वाक्य बोलायचं आहे वाव. वाव बोलायचं नसेल तर मस्त बोला. आणि दुसरं वाक्य, मी खूप शांत व्यक्ती आहे. तिसरं वाक्य बोला, मी खूप स्ट्रॉंग आहे. चौथं वाक्य बोला, मला युनिवर्स मला जे काही मिळत आहे त्याबद्दल मी भरपूर भरपूर स्वतःला ग्रेटिव्ह मानत आहे. दुपारी तुम्हाला वाव बोलायचं आहे, मी अत्यंत पॉझिटिव्ह व्यक्ती आहे आणि मी जे काम करतो त्यामध्ये भरपूर यश मिळत आहे, माझ्याकडून प्रत्येक गोष्ट यशस्वी होत आहे. चौथं वाक्य, मला आयुष्यात कधीच अपयश मिळत नाही, मी कायम यशस्वी होतो. आणि रात्री पुन्हा एकदा झोपताना तुम्हाला दहा मिनिटे दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मेडिटेशन करायचं आहे आणि ओंकारचा उच्चार करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बोलायचे आहे वाव. त्यानंतर आजचा दिवस खूप सुंदर गेला आणि उद्याचा दिवसही खूप सुंदर असणार आहे आणि येणारे दिवस माझ्यासाठी खूप चांगले जाणार आहे. मी भरपूर काम करणार आहे, मी निरोगी व्यक्ती आहे. तुमच्या मनामध्ये जे काही आहे त्यासाठी धन्यवाद बोला, करून पहा. आणि तुमचं एखादं इंटरव्ह्यूचं काम जर असेल तर तुम्हाला जायच्या अगोदर सकाळी दहा मिनिटे अगोदर दीर्घ श्वास भरून दहा मिनिटे तुम्हाला मेडिटेशन करून तुम्हाला बोलायचं आहे, वाव, मला इंटरव्ह्यू माझी चांगली गेली आहे, मला तिथे जॉब मिळाला आहे. एखादा विद्यार्थी असेल तर विद्यार्थ्यांनी पण तसंच वाक्य बोलायचं आहे, मला पेपर चांगला गेला आहे. किंवा एखाद्याचं काही हॉस्पिटलमध्ये महत्त्वाचं काही रिपोर्ट येणार असेल तर त्यांनीसुद्धा असेच बोलावे, त्यांचे सगळे काम यशस्वीरित्या पार होईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.